नरभक्षक बिबट्याला वनविभागाने ठार मारले अशी अभिनंदन करणारी पोस्ट महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील आमदार यांनी त्यांच्या फेसबुक पोस्टमध्ये केलेली आहे. दोन दिवसापूर्वी रोहन विलास भोंबे या तेरा वर्षीय मुलाला बिबट्याने हल्ला करून ठार मारले होते. येथील स्थानिकांमध्ये बिबट्याविरुद्ध असंतोष पेटला होता, विरुद्ध रोष निर्माण झाला होता. त्या बदल्यात त्यांनी वन विभागाची गाडीच पेटवून दिली होती आणि त्यानंतर पुणे नाशिक हायवे चक्काजाम करून आंदोलन करण्यात आले. वनमंत्री, पालकमंत्री जोपर्यंत इथे येत नाहीत तोपर्यंत आंदोलन सोडणार नाही अशी स्थानिक ग्रामस्थांनी भूमिका घेतली होती. जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी यांनी या घटनास्थळाला भेट देऊन सगळे बिबटे पकडून वनतारा या ठिकाणी हलवणार असल्याची प्राथमिक माहिती दिलेली आहे. त्यानंतर बिबट्याला वन विभागाने ठार मारल्याची फेसबुक पोस्ट वळसे पाटील यांनी दिलेली आहे. रात्री साडेदहाच्या दरम्यान बिबट्याला ठार मारण्यात आले.